कोण वीर येत आहे त्याला प्रतिकार करणं हाच आमचा धर्म आहे, हेच आमचं कर्म आहे.
समरांगणी पावलं पडली, अर्थात नेत्रासमोर जो वीर येईल त्या वीराला चित करणं हे उद्दिष्ट साध्य करेल. धनंजय विंध्य आपल्या अपरिमित अशा युद्ध कौशल्याचं कौतुक करत आपल्या पराक्रमांना प्रणाम करतोय.
आशीर्वाद. पण आश्चर्य मला वाटलं.
कारण
पहिली गोष्ट म्हणजे तू तुझं नाव मला सांगत आहेस. आता तुझं नाव आम्हाला अपरिचित नाही, तू पूर्णपणे माझ्या आता परिचयाचा झालेला आहे. तुला आता मी विसरणार नाही, लक्षात ठेव. कारण तू जे काही पराक्रम याच्यापूर्वी गाजवलेस हे पराक्रम आम्हाला समजले. तुझे जे स्नेही आहेत यांनी दुधोरा तुला दिला म्हणून तू उत्साहानं पेटत आलास, पण शेवटी मागील गोष्टी विसरल्यास आणि पुन्हा तेच तुझ्या पदरी पडलेलं आहे. याची तुला जाणीव पावलोपावली तंतोतंत होते, पण तू सुधारत नाही. सुधारण्याचा भाग तुझ्या दिसत नाही. म्हणून आता मला तुला विचारावंसं वाटतं, काय रे आता आलास तो कोणत्या तयारीने आलास?
धनुर्धारी पार्थ, एक योद्धा रणांगणावर ज्यावेळी युद्ध करण्यासाठी येतो तो कोणत्या तयारीने मोर्चा वीराला जर पटवून द्यायचं झालं तर मला तरी वाटतं त्याच्या एवढं दुसरं दुर्भाग्य नाही.
हम्म हम्म हा.
दुसरी गोष्ट ऐका ऐका, आपण बोलून मोकळे झाला, तू अजून सुधारलेला नाही.
आता ऐकतोय ना सांग.
फक्त या शब्दांचं मला स्पष्टीकरण आपल्याकडून हवं.
नक्कीच
बोला.
माझे बोल म्हणजे सनई तासे ढोल नव्हे.
आम्ही म्हटलेले नाही.
नाही, मी पटवून देतोय ना.
द्या.
तू म्हण अथवा म्हणू नको, तुझ्या मर्जीचा तुझ्या विचारांचा प्रश्न झाला.
हा
पण आपल्या मुखातले शब्द जे बाहेर पडतायत हे तंतोतंत सत्य करण्याची हिंमत ठेवावी लागते. आणि आता तू बोललास कुठलाही वीर हा विजयानच उभा राहतो, वीरश्रीनं मंडित होऊन उभा राहतो, पण त्याचप्रमाणे त्यानं युद्ध कौशल्य दाखवलं पाहिजे.
जरूर. हा
अरे याच्या पूर्वी माझ्या इरावना समोर तू उभा राहिलास, पण शेवटी काय झालं?
हा
माझ्या बाळाकडून तुला पराजित व्हावं लागलं. मग जिथे माझ्या बाळाकडून तू पळून जातोयस आणि एक वीर नसून एक पळकुटा वीर म्हणून तू घोषित होतोस. आता विचार तू कर, माझ्या जर बाळ इरावनाकडून जर तू पळून जातोयस तर आता माझ्या समोर तुझा निभाव लागणार काय याचा विचार केला?
विचार करून झालो.
म्हणूनच मी तुला विचारलं की आता तू नेमकं काय ठरवून आलास. नेमकं आता जर तू पळून जाण्याच्या हेतून जर आला असेल तर मी ठरवणार का, मला जास्त त्रास घ्यायची गरज नाही, कारण आता जडले वळण इंद्रिय असेल, तुला आता पळून जाण्याची सवय झालेली आहे, त्यामुळे संधी मिळाली, तुझे पराक्रम कमी ठरले की तू पळून जाणार यात शंका नाही.
काय
कारण याच्यापूर्वी दोन प्रसंग आमच्या डोळ्यासमोर आहेत. एक म्हणजे आमचा देव गोपालकृष्ण, जो तुझ्या भगिनीच्या बाबतीत जो प्रकार घडला त्यावेळच्या प्रसंगाला सुद्धा माझ्या नारायणानं तुला पळून लाविलं, तिथे तुला अपयश प्राप्त झालं. आणि दुसरी गोष्ट माझा बाळ इरावण, त्यामुळे आता तुझं तू ठरव.
झालं? ऐका धनुर्धारी पार्थ, जे काही तुम्ही बोललात त्या तुमच्या वक्तव्याचा अवंतीचा राजकुमार विंध्य त्रिवार धिक्कार करतोय. पुन्हा वक्तव्य करतोय, जे काही बोललात त्या तुमच्या वक्तव्याचा अवंतीचा राजकुमार विंध्य त्रिवार धिक्कार करतोय. कसा हे आता मी तुम्हाला पटवून देईन. धनुर्धारी पार्थ, या विश्वाच्या पाठीवर तुमचे पराक्रम जगविख्यात आहेत.
बरोबर.
तुमच्या पराक्रमाची प्रचिती, जे विद्या कौशल्य तुम्ही आत्मसात आणला त्यानुसार तुम्ही जगाला खऱ्या अर्थानं करून दिला. अर्थात तुमच्यात पराक्रम आहेत, त्या पराक्रमाचे प्रदर्शन तुमच्या समोर जे जे वीर उभे राहिले त्यांच्या समोर तुम्ही केलात, त्यांच्या समोर तुमचे पराक्रम खऱ्या अर्थानं सवाई ठरले. म्हणूनच या विश्वाच्या पाठीवर श्रेष्ठ धनुर्धर म्हणून तुमचं नाव घेतलं जात आहे.
ते वाही शंका नाही.
आता ऐका, पळकुटा वीर तुम्ही म्हटला. युद्ध म्हटल्यानंतर युद्धात तीन अवस्था या ठरल्या गेलेल्या आहेत. पहिली अवस्था म्हणजे जय, दुसरी पराजय, तिसरी वीरगती. ज्या अर्थी मी तुमच्या समोर आता उभा राहून खऱ्या अर्थानं तुमच्याशी बोलतोय, युद्धाला ललकारतोय, अर्थात माझ्यातला दांडगा उत्साह जो आहे तो माझ्या पराक्रमांचाच आहे.
नाही, उत्साह दिसतो.
अर्थात माझ्या पराक्रमावर माझा विश्वास आहे आणि मी विश्वासाच्या जोरावर जी पावलं टाकतो त्या पावलांवरही माझा विश्वास आहे. त्यामुळे माझे पराक्रम अजूनही जिवंत आहे. राहता राहिला प्रश्न नियतीनं आतापर्यंत साथ दिली नाही त्याचा. दोन मुद्दे तुम्ही मांडला, त्यातला एक सांगितला की रावणाबरोबर मी पळून गेलो. दुसरा मुद्दा तुम्ही ठेवला तो मी सांगतो, राजसूय यज्ञ तुमचा. राजसूय यज्ञ तुम्ही करत होता त्यावेळी खऱ्या अर्थानं दिग्विजय तुम्ही मांडलात. त्यावेळी सहदेवांकडून खऱ्या अर्थानं आम्हा दोन बंधूंना अपयश प्राप्त झालं होतं. त्यावेळी अपयश आमच्या पदरी पडलं, आम्ही तुमचे मांडलिक ठरलो. त्या पलीकडे जाऊन कर्णाला ज्यावेळी दिग्विजय मांडला त्यावेळी सुद्धा आमच्यावर आक्रमण झालं, त्यावेळी सुद्धा आम्ही पराजित ठरलो. एवढं सगळं सत्य मी तुम्हाला थेट सांगू, आतापर्यंत आम्ही जी जी युद्ध केली ना, मला तरी वाटतंय सहसा पराजयच पत्करला.
नाही, थेटच सांग.
थेट सांगतो.
नाही, म्हणूनच मी म्हणालो.
आता ऐका ऐका, पळकुटा वीर वगैरे हे शब्द मला तरी योग्य वाटत नाही. कसे ते सांगतो, ऐका ऐका.
हा, कारण ते तुलाच पडलेले आहे.
जो जातीवंत वीर आहे तो युद्धातून दोन पावलं माघारी जातो आणि त्यानंतर युद्धभूमीवर येण्यासाठी भ्याडाप्रमाणे जर घाबरतो तर त्याला हे पळकुटे वीर वगैरे ते ठीक आहे.
हम्म. हा हा. हम्म.
इरावण तुमचा पुत्र, इरावणाकडून मी माघार घेतली, आता इरावणाच्या बापाला ललकारतोय म्हणजे किती माझ्या दांडगा उत्साह आहे.
बरोबर. हम्म. अरे म्हणून मी म्हणतो, याच्यापूर्वी जे पराक्रम तू केलेस, अरे तिथे इरावण म्हणजे माझ्या मुलाकडे तुझे पराक्रमाचा निभाव लागला नाही, तिथे उत्साह असून चालत नाही. म्हणजे फक्त मोठमोठे शब्द बोलले म्हणून नाही, ते शब्द सत्य करण्याची हिंमत ठेवावी लागते.
राजे ऐका,
अरे शब्द काही बाजारात विकत घ्यावे लागत नाही, त्यामुळे कुणी सहज बोलतो, कुणी सहज बोलतो, आणि तसं तू सुद्धा सहज बोलला, पण ते शब्द सत्य करण्याची हिंमत मात्र मला तुझ्या दिसत नाही.
विकत शब्द घ्यायला कोण जातच नाही. काय आहे
हिंमत जर असती तर एक वेळचा पराजय स्वीकारून आता मागा म्हणाला माघारी जावं तर नंतर पुढे जाण्यासाठी मार्ग मिळतो.
आतापर्यंत?
तसा एक वेळ तू माघारी गेलास, दोन वेळा माघारी गेलास, पण माझ्या मुलासमोर सुद्धा माघारीच गेलास, म्हणजे प्रत्येक वेळा ठरवूनच आलास की काय माघारी जाणार म्हणून.
हा, हे तुम्ही कसं काय ठरवणार ते मी सांगणार तुम्हाला.
नाही नाही, अरे तेच मी तुला विचारलं, ते तूच सांग, मी कुठे म्हणतोय.
ऐका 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 धनुर्धारी पार्थ, तुम्ही काय म्हणालात? प्रत्येक वेळी तू पळून जातोस आणि म्हणून जर मी पळकुटा वीर म्हणून मी जर भ्याड तुम्ही म्हणतात पळून गेलो तरी पुन्हा वीर म्हणून तुम्हाला येऊन ललकारतोय.
उपयोग काय?
अर्थात काय आहे तुम्हाला थेट जर ऐका, उपयोग काय म्हणू नका.
उपयोग काय म्हणणार? उपयोग काय?
मागच्या वेळी काय
मग जिथे मी सुद्धा विचार करतोय, आताच मागा मी म्हणालो मी विचार करणार म्हणजे मला सुद्धा जास्त परिश्रम घेण्याची गरज नाही, म्हणजे माझं मी ठरवणार, म्हणजे तुझं तू ठरव.
माझं मी ठरविणारच आहे, मी युद्ध केल्याशिवाय जाणार नाही.
हो.
युद्धाची परिमिती आणि निर्णय काय तो लागू दे. पण तुम्ही काय म्हणालात, वेळोवेळी तू पळून गेलास, आता मी पळून जाणार हे तुम्हाला आधीच कसं काय कळतंय?
बरोबर, वास्तव खरं. मी आता तू पळून जाणार असं म्हटलं नाही, तू नेमका आता पळून जाण्याचा विचार केलास का?
म्हणूनच मी म्हणतोय आतापर्यंत पळून गेलो हे शाश्वत सत्य आहे, ते मी मान्यच करतोय.
म्हणजे मी ठरवेन, मला जास्त गरज नाही परिश्रमाची. मी म्हणालो नाही. हा का पळून जाण्याचा?
आता ठरवलेलं आहे, आता हे तुम्ही बोलू नका, ते येणार मग ते मी सांगणार, ते तुम्ही बोलू नका.
अरे ते काय ठरवलंयस मग? हा
मी काय ठरविलंय, एक तर मारणार नाहीतर मरणार, हे शब्द शेवटी सत्य होतील.
हा हा वा, नक्कीच होणार आहे, कारण जय आणि पराजय आता घडणारच आहे. फक्त मी मनातली शंका उपस्थित केली, त्या शंकेचं निरसन केलं.
हा हा,
पण आज ज्या परिस्थितीला अनुसरून ज्या बाजूला तुम्ही उभे आहात, मला तर वाटत नाही योग्य आणि अयोग्य तुम्हाला कळतं.
स्पष्टीकरण द्या.
कारण ज्या या जगाच्या पाठीवर जे अधर्मी आहेत, जे पापी आहेत, जे अपराधी आहे आणि अशा माणसांना जर एखादा कुणी का असेना व्यक्ती तो वीर जर का अशा व्यक्तींना पाठीशी घालत असेल तर ते जे पापी आहेत त्यांच्यापेक्षाही त्यांना पाठीशी घालणारा पापी असतो, तो अपराधी मोठा असतो. त्यामुळे मला वाटतं आज ज्या कौरवांच्या बाजूला तुम्ही लढत आहात, मला वाटतं त्यांच्यापेक्षा पापी आता तुम्ही बनणार का?
तुमचं मत काय आहे ते तुम्ही ग्राह्य माना. आम्ही पापी ठरू की पुण्यवंत ठरू याचा विचार करून आम्ही या महाभारतीय युद्धात सहभागी झालो नाही. मुळातच कौरव पांडवांचं युद्ध नाही, घराणेशाहीचं युद्ध म्हणूया. जो तो आपापले राग एकमेकांवर या युद्धाच्या निमित्तानं काढतोय. अर्थात आमचा राग कुणावर आहे? माझी जी सूड भावना आहे ती सूड भावना साध्य करण्यासाठी मी कौरवांचा पक्ष धरला. आता कौरवांचा दुर्योधन जो तुम्ही म्हणताय, ऐका, दुर्योधन जर अधर्माचा म्हणताय तर तो अधर्माचा म्हणा आणि तुम्ही चला.
सूड भावना,
पण आम्ही ज्या अर्थी कौरव सेनेत दाखल झालेलो आहोत त्या अर्थी आमच्या मनात जी सूड भावना आहे, आमच्या मनात जे शैल्य आहे ते जोपर्यंत सफल होत नाही तोपर्यंत आम्ही माघारी जाणार नाही.
सूड भावनांचा बोला ते जरा स्पष्ट करा.
ऐका, माझी भगिनी मित्रविंदा, या मित्रविंदेचं स्वयंवर मांडलं गेलं होतं. या स्वयंवरात तुमचा देव, तुझा देव गोपाल कृष्ण आला आणि स्वयंवरातून तिला घेऊन गेला.
माझा एकट्याचा नव्हे, पांडवांचा सुद्धा.
आणि म्हणूनच त्याच वेळी ठरविलेलं आहे, ज्यानं आमच्या स्वयंवरात येऊन हा प्रमाद घडविला त्याला जगसौख्यापासून नष्ट करावं, त्याला चित करावं. आणि म्हणूनच ज्यावेळी कौरव पांडव हे जे महाभारतीय युद्धाला तोंड फुटलं त्यावेळी गोपाल कृष्ण तुमच्या बाजूला गेला, रथाचे वाघदोरे आपल्या हाती धरतोय, म्हणूनच त्याच्यावर मात करावी म्हणूनच आम्ही कौरव सेनेत दाखल झालो.
म्हणजे या सुडानं पेटला म्हणजे तुमच्या मनाला वाईट वाटलं म्हणूनच आज उभे राहिला त्यांच्या वतीनं. म्हणजे माझ्या देवानं तुमच्या भगिनीचं अपहरण केलं म्हणून सुडभावना मनात निर्माण झाली. मग माझ्या देवानं हे कृत्य करता क्षणी तुम्हाला वाईट वाटलं, मग आपली जो दुसरा पळून देतो त्यावेळी मनाला आपल्याला लागतं, आपल्या मनावर मोठा परिणाम होतो, मग आपण असं सुडानं पेटतो.
काय
मग ज्या दुर्योधनासाठी अंगराज कर्णानं भानुमतीचं हरण केलं, मग त्या भानुमतीचं हरण केलं असताना मग हे वाईट नव्हे का? याचा विचार तुम्ही केला नाही का? आज त्यांना सहाय्य करत आहात ते,
या प्रश्नाचं उत्तर कर्ण आणि दुर्योधन यांच्याकडून घ्या.
मग का त्यांच्या बाजूला तुम्ही उभे आहात?
मी आलोय.
जर का तुम्ही पळवून गेलेल्याचा सूड जर उभा होण्यासाठी आलात आणि अशा जर का उद्देशानं जर का रणभूमीवर तुम्ही उतरलात सुडाच्या भावनेनं, तर अशा कृत्य करणाऱ्या वीरांना साथ देता कामा नाही होती.
मी वैयक्तिक कुणाच्या कर्मात सहसा शिरत नाही. माझा वैरी जो आहे त्याच्याबद्दल मी बोलणार. हे बाहेरचे विषय जे आहे त्यांनी त्याच्याबरोबर काय केलं, मग त्यानं त्याचं कसं काय केलं याच्याशी माझा काही संबंध नाही. तुम्ही ऐका ऐका, मी
संबंध नाही कसा? ज्या पक्षाच्या बाजूनं, ज्या कौरवेश्वरांच्या बाजूनं तुम्ही लढण्यासाठी सुडानं उभे राहिलात म्हणून मला तो विषय बोलावा लागला.
विषय तुम्ही बोलला.
म्हणजे तुमची पळून दिली तर तुम्हाला राग आला, मग तुम्ही दुसऱ्याची पळून आणता तेव्हा.
काय आहे, हे जे पळवा पळवीचे विषय आहे ते तुमच्या अगदी जवळच आहेत.
हा,
कसे ते तुम्हाला सांगतो.
नक्कीच आमचा देव आमच्या सांगितलेला आहे नक्की,
गोपाल कृष्णानं आमची भगिनी पळवली आणि गोपाल कृष्णाची तू पळवलीस.
बरोबर आहे, तेच मी म्हणालो ना.
या पळवा पळवीच्या विषयावर तुम्ही बोलणार
आम्ही मग आम्ही पळवा पळवीच्या विषयामध्ये आहोत, मग आमचा आदर्श तुमच्या दुर्योधनाला घेतला की का
असं समजा आणि ते तुम्ही दोघात काय ते मिटून घ्या.
नाही? समजा नव्हे, म्हणजे कौरव जे करतात ते योग्य आहे की का?
मी कुठं म्हटलंय, माझं उद्दिष्ट एकच आहे.
मग नाही, आमच्या जर का पळून नेण्यावर जर बोट ठेवत असतील मग कौरवेश्वरांनी केलेलं हे वाईट नव्हे का?
बोट तुम्ही ठेवला, धनुर्धारी पार्थ बोट तुम्ही ठेवलात, मी फक्त व्यवहार उपस्थित केला. दुसरी गोष्ट, मी जो इथं आलोय त्याच्या मुळाशी कारण एकच आहे. गोपाल कृष्ण आमचा वैरी आहे, वैऱ्यावर विजय मिळवायचा आहे आम्हाला. तेव्हा तो गोपाल कृष्ण तुमच्या रथाचा सारथ्य कर्म करतोय, तेव्हा अधिकतम बोलण्यापेक्षा मी युद्धाला तुम्हाला ललकारतोय.
बरोबर.
तुम्ही म्हणालात मगासारखा पळून जाऊ नको, आता बोललेले शब्द सत्य करून दाखवतोय. निर्णय काय तो घ्या.
मग बोललेले शब्द जर सत्य करून दाखवण्याची हिंमत आहे तर तुम्ही पुढचं पाऊल उचला, नंतर पुढे मी काय करणार ते ठरवणार.
पुढचं पाऊल टाकला.
हा, मग असा जर का उद्देशानं तुम्ही पुढे सरसाल असाल तर प्रतिकार करणं आमचं कर्तव्यच आहे.
हाय हात जोडून सांगतो जग प्रेमान हे जिंकान, हात जोडून सांगतो जग प्रेमान हे जिंकान, पाप करी पुण्या येऊ द्या आज मानाचा मुजरा, पाप करी पुण्या येऊ द्या आज मानाचा मुजरा. माझ्या भावा बहिणीनो तो रस्त्यावर मनाचा वैर धरू नये कुणाचा, राग धरू नये कुणाचा, वैर धरू नये कुणाचा, राग धरू नये कुणाचा. आलंब मोलाचा हा जन्म जाऊ नये माती माल, देवाधानी मैच्या मानुषा त्याची मात्र हे बोल. प्रेम द्याव प्रेम घ्याव मंत्र आहे जीवनाचा, प्रेम द्याव प्रेम घ्याव मंत्र आहे जीवनाचा, वैर धरू नये कुणाचा, राग धरू नये कुणाचा.
आ आ आ
हे करीन ते करीन, असं करीन आणि तसं करीन. शेवटी अरे माझ्या म्हणण्याचा जर विचार केला असता तर 4 दिवस आणखी जगला असता. पुन्हा यात अशा जोमानं यात उत्साहानं दुसरीकडे कुठेतरी युद्ध करायला गेला असता. पण काय झालं, तो विचार तू केला नाहीस. मी तुला पळून जाण्याची संधी सुद्धा दिली, पण तो विचार केला नाहीस, म्हणूनच फुकटचा मेलास, मरून मोकळा झालास. शेवटी ही नियतीच असावी, कारण या नियतीनं याचं मरण हे माझ्या हाती ठेवलं असेल आणि म्हणूनच याला अशा प्रकारची बुद्धी सुचली. कारण याच्यापूर्वी तो पळून जात होता, पण माझ्याकडून तो पळून जाण्याचा विचार त्यानं केला नाही. तो हट्टी बनला, तो ठाम राहिला आणि म्हणूनच नियतीला अनुसरून विनाशकाले विपरीत बुद्धी त्याला सुचली आणि तो मरण पावला खरा, पण नाही पुढे येणाऱ्या प्रसंगाला सुद्धा असा पोहोचण्यासाठी, माझ्या बाबा इरावणाला सहाय्य करण्यासाठी आणि मनाच्या.